नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. प्रिया मुद्दामच सायलीला जळवण्यासाठी बोलत असते की अगं काय आहे ना, आज मी आणि arjun लंच डेटसाठी जाणार होतो. अगं पण काय झालं माहिती आहे का, त्याला त्या लंच मीटिंगसाठी जावं लागलं. मग मीच त्याला म्हटलं की नाही arjun, हे लंच डेट वगैरे नंतर, पहिल्यांदा काम महत्त्वाचं आहे, म्हणून मी आमची लंच डेटसुद्धा कॅन्सल केली. आणि तसंही arjun फ्री झाल्यावर मला कॉल करेलच आणि तसंही आम्ही दोघं एकमेकांना आमच्या सगळे अपडेट देत असतो. प्रियाला म्हणते की तुला वाटेल ते बोल, तुला जे काही बोलायचं असेल ते बोल, कारण मला माहिती आहे की हे ऑफिसमध्येच असणार आहेत. प्रिया म्हणते की रेनबो कॅफे. sayali म्हणते की काय रेनबो कॅफे म्हणजे काय, काय बोलायचं आहे तुला? तेव्हा प्रिया म्हणते की arjun आता रेनबो कॅफेमध्ये आहे आणि तो एक मीटिंग करतोय. म्हणजे कसं, तू असं हे डबा वगैरे घेऊन जाशील arjunच्या ऑफिसमध्ये, परंतु arjun तिथे ऑफिसमध्ये नसणार आहे, मग तुझी फेरी फुकट जाईल ना, म्हणून तुझ्यासाठी सांगते मी की arjun ऑफिसमध्ये नाहीच आहे, तू त्याचा टिफिन घेऊनच जाऊ नकोस. sayali प्रियाला म्हणते की तू उगाचच माझी एवढी काळजी नको करूस आणि मला माहिती आहे की हे ऑफिसमध्येच आहे आणि त्यांच्यासाठी मी डब्बासुद्धा घेऊन जाणार आहे. प्रिया म्हणते की असं का, चल मग आपण दोघीही ऑफिसमध्ये जाऊयात, तू arjunचा डबा घेऊन चल, मग आपल्याला कळेलच खरं काय आणि खोटं काय, arjun ऑफिसमध्ये आहे की रेनबो कॅफेमध्ये आहे हे तुला समजेलच. sayali म्हणते की ठीक आहे, तू एवढं चॅलेंज करतेस ना मला, चल मग तूही ऑफिसमध्ये चल आणि तुझ्या डोळ्यांनी बघ की ते ऑफिसमध्ये आहे की नाही. प्रिया म्हणते की चालेल चल. मग दोघीही आता तिथून निघून जातात. इकडे महिपत त्याच्या माणसाला म्हणत असतो की काय रे, तू एवढेच पैसे आणले फक्त, अरे तुम्ही वसुली करायला जाता की रिळा बघायला जाता, आता जाता की नाही इथून की माझ्या उरावर बसणार आहात? असं म्हटल्यानंतर तो माणूस आता तिथून निघून जातो. इकडे महिपतला ऑफिसरचा कॉल आलेला असतो. महिपत ऑफिसरला म्हणतो की हो बोला ना साहेब, काय म्हणताय? आणि अहो जोपर्यंत तुम्ही त्या आश्रमाचा स्टे हटवत नाही तोपर्यंत आमचं काय काम सुरू होणार नाही. साहेबांनी एक मोठी आनंदाची बातमी महिपतला दिलेली असते, त्यामुळे महिपत म्हणत असतो की साहेब अहो तुमच्या तोंडात गोड साखर, नाहीतर एक समजा की तुमच्या घरामध्ये नवीन फ्लॅटची चावी. साहेब तुमचे खूप खूप उपकार झाले, ठेवतो मी, असं म्हणून महिपतने आता फोन ठेवलेला असतो. महिपत फारच खुश असतो. आता साक्षी तिथे आलेली असते. साक्षी अण्णांना विचारते की काय झालं अण्णा, कोणाचा फोन होता? महिपत सांगतो की सावंत साहेबांच्या सेक्रेटरीचा फोन होता आणि त्यांनी असं सांगितलंय की आश्रमावरचा स्टे उठणार आहे आता. ना हो काय सांगताय, याचा अर्थ आपल्या रिसॉर्टचं काम लवकरात लवकर सुरू होणार आहे. तेव्हा महिपत म्हणतो की सुरू होणार नाही, सुरू झालं. आणि तुम्हाला म्हणत होतीस ना की या राजकारण्यांच्या नादी नका लागू, बघ बरं शेवटी त्यांनीच काम केलं आपलं. शेवटी आश्रमशाळेवर काम चालू झालंच. आता बघूयात तो arjun कसा मध्ये येतोय ते. आता फक्त त्या arjunला मध्ये येऊ दे, मग त्याला बघतो मी. महिपत आणि साक्षी खूपच खुश होत असतात. तर इकडे sayali आणि प्रिया दोघीही ऑफिसमध्ये आलेल्या असतात. तर arjunची जी खुर्ची असते ती मागच्या बाजूला वळवून ठेवलेली असते. सायलीला काही दिसत नसतं की arjun खुर्चीमध्ये बसलाय आणि तिला वाटतं की तो खुर्चीमध्येच बसलेला असणार.
कारण arjunची ती स्टाईल असते. सायली प्रियाला म्हणते की बघितलं प्रिया, मी तुला म्हटलं होतं ना की हे ऑफिसमध्येच आहेत म्हणून. आता तर तुला कळलंच असेल की यांच्याबद्दल सगळ्यात जास्त माहिती कोणाला असते ते. आणि मग ती arjunला म्हणत असते की चला बरं, तुमच्यासाठी डबा आणलाय, पटकन जेवून घ्या. आणि जेव्हा sayali खुर्चीकडे जाते तेव्हा तिला फार मोठा धक्का बसतो, कारण arjun खुर्चीमध्ये बसलेलाच नसतो, कारण खुर्चीवर कोणीच नसतं. sayali जेव्हा ते बघते तेव्हा सायलीला प्रचंड मोठा धक्का बसतो. arjun इथे नाहीये म्हटल्यावर प्रियाचं म्हणणं खरं होतंय की काय अशी सायलीला भीती वाटायला लागते. तर प्रियाला आता बोलायला खूप मोठा चान्स भेटतो. प्रिया म्हणते की काय गं, मगाशी काय म्हणत होतीस तू? आता तर तुला कळलंच असेल की यांच्याबद्दल सगळ्यात जास्त माहिती कोणाला असते ते. sayali, अगं arjunच्या बाबतीत ना तू वाद घालायला अजिबात जाऊ नकोस, नाहीतर अशीच तोंडावर आपटशील. काय आहे, तुझा नवरा प्रत्येक गोष्ट मला सांगूनच करतो. अगं तुला अजूनही माझ्यावर विश्वास बसत नाहीये का? अगं तुझा नवरा रेनबो कॅफेमध्येच गेलाय. सायलीला तरीसुद्धा प्रियाच्या बोलण्यावर अजिबात विश्वास बसत नसतो. त्यामुळे sayali लगेचच arjunला कॉल करते आणि arjunला विचारते की तुम्ही कुठे आहात. तेव्हा arjun तिला विचारत असतो की काय झालं मिसेस sayali, बोला ना. तेव्हा sayali त्याला म्हणत असते की नाही, मला सांगा की तुम्ही कुठे आहात आता. तेव्हा arjun म्हणतो की मी मिसेस sayali एका लंच मीटिंगसाठी रेनबो कॅफेमध्ये आलोय. ही गोष्ट ऐकल्यावर सायलीला तर धक्काच बसतो. sayali आता रागानेच कॉल कट करते. प्रिया मात्र हसत असते. प्रिया आता सायलीच्या पुढे खुर्चीत बसते आणि म्हणते की काय गं, काय म्हटलं arjun? नाही नाही, तुला सांगायचीही काही गरज नाहीये, कारण तुझा चेहरा सगळं काही सांगतोय. तुझा चेहरा मला नीट सांगतोय की arjun आता रेनबो कॅफेमध्ये आहे. सायलीला आता खूप वाईट वाटलेलं असतं आणि तिला arjunचाही राग आलेला असतो आणि प्रियाचाही राग आलेला असतो. परंतु प्रिया ही arjunच्या खुर्चीमध्ये बसलेली असते, ते काही सायलीला सहन होत नसतं. त्यामुळे sayali प्रियाला म्हणते की उठ उठ, आधी या खुर्चीतून उठ तू, ही यांची खुर्ची आहे, आधी पहिल्यांदा या खुर्चीतून उठ. तेव्हा प्रिया म्हणते की अरे बापरे, म्हणजे तुला माहिती आहे का की ही arjunची खुर्ची आहे? देवाचं नशीब म्हणावं लागेल की तुला एवढी तरी arjunच्या बद्दल गोष्ट माहिती आहे. sayali प्रियाचा हात पकडते आणि म्हणते की काय गं, तुला एकदा सांगून कळत नाही का? तुला उठ म्हटले ना तर उठ ना. प्रिया सायलीचा हात काढून घेते आणि म्हणते की sayali, अगं तुला समजत नाही, तुझा नवरा कधीच तुझ्या हातातून निसटून गेलाय आणि तुझे जे हे आहेत ना, तुझे हे हेच मला हसत हसत ही खुर्ची देऊन टाकतील. तू काळजी करू नकोस, तुझे सगळे अधिकार सगळे मान थोड्या दिवसात माझे होणार आहे. sayali प्रियाला बोट दाखवून म्हणत असते की तुला हवं ते कर, तुला जे बोलायचे ते बोल, परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. असं म्हणताच प्रिया आता सायलीचा हात पकडते आणि उभी राहते आणि सायलीला ती सांगते की हे काय माझं स्वप्न नाहीये, हे लवकरच खरं होणार आहे आणि मग तेव्हा तुझ्या थोबाडीत बसेल, जशी तू काल माझ्या थोबाडीत मारली होतीस. sayali प्रियाला म्हणते की अच्छा, म्हणजे त्याचा राग आहे तर एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, तू हे जे काही करतेय ना त्यात तुला कधीही यश मिळणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव की माझा नवरा नेहमी माझा नवराच राहणार आहे.
एवढं बोलून आता sayali तिथून निघून जाते. तर प्रिया पुन्हा arjunच्या खुर्चीमध्ये बसते आणि म्हणत असते, काल तू माझा इगो हर्ट केला होता ना, आज तुझी टर्न होती. हातातून जशी वाळू निसटून जाते ना, तसाच तुझा नवरा तुझ्या हातातून एक दिवस निसटून जाईल sayali. इकडे महिपत आणि नागराज बोलत असतात. महिपत नागराजला म्हणत असतो की नागराज शेठ, त्या प्रतिमाला एकट्यात गाठायलाच पाहिजे, नाहीतर घरातच त्यांचा काटा काढता येईल, परंतु घरात 5-1 मिनिटं भेटायला पाहिजे. त्याचवेळी साक्षी तिथे येते आणि अण्णांना म्हणते की अण्णा, तुमचा तोच प्लॅन चालू आहे ना की त्या प्रतिमाला मारण्याचा? अहो अण्णा, आता तुम्हाला किती वेळा सांगायचं की जगातल्या सगळ्या प्रॉब्लेमवरती एखाद्याचा खून करणं एवढं एकच सोल्युशन नसू शकतं. अण्णा, तुम्हाला कळतंय का, आधीच आपण एका खुनामध्ये अडकलोय आणि हे खून करणं म्हणजे एकमेव सोल्युशन नसू शकतं अण्णा. अहो या सगळ्या गोष्टीमुळे आपल्यावर केस चालू आहे, तुम्हाला कळत कसं नाही? तेव्हा अण्णा आता साक्षीला म्हणत असतात की अगं गप ग, शांत बस तू. साक्षी म्हणते की अण्णा प्लीज अहो तुम्ही समजून घ्या. तेव्हा अण्णा म्हणतात की गप ग बाई, नाही मारत त्या प्रतिमाला. आणि नागराजला ते म्हणतात की नागराज शेठ, त्या प्रतिमाला मारण्याचा प्लॅन कॅन्सल. नागराज म्हणतो की काय सांगतोय महिपत, कॅन्सल करायचं? महिपत म्हणतो की हो हो कॅन्सल करूयात, कारण माझ्या पोरीला माणसं मारलेलं अजिबात आवडत नाही. भले मी या गोष्टीसाठी तुरुंगात जाईल, परंतु माणसं मारणार नाही. नागराज महिपतला म्हणतो की काय तू काय एकटाच जेलमध्ये जाणार आहे का? जेव्हा माझ्या वहिनींना कळेल ना की ती प्रिया म्हणजे खरी तन्वी नाहीये, तेव्हा मात्र त्या प्रियासोबत मी देखील तुझ्या मागे खडी फोडायला येणार आहे. महिपत म्हणतो की अहो नाही नागराज शेठ, तुम्ही काळजी करू नका, माझ्या पोरीकडं त्या गोष्टीवर काहीतरी उपाय असेलच, तशी ती असं बोलणारच नाही. बरं साक्षी, मला सांग याच्यावर तुझ्याकडे काय उपाय आहे? साक्षी आता एकदम शांत बसून घेते. तर महिपत तिला विचारत असतो की सांग ना, म्हणजे उद्या जाऊन तर तिला आठवणारच आहे कधी ना कधी की ती प्रिया तिची खरी मुलगी नाहीच आहे, sayali तिची खरी मुलगी आहे. असं झाल्यानंतर तुझ्याकडे काय उपाय आहे की आपण काय करायला पाहिजे, तिला न मारता आपल्याकडे दुसरा कुठला उपाय आहे? तेव्हा साक्षी म्हणते की कुठलाच नाही. महिपत म्हणतो की नाही आहे ना तुझ्याकडे कुठला उपाय? साक्षी म्हणते की नाही. महिपत म्हणतो की मग थोबाड हे नेहमी बंद ठेवायचं, बापापुढे जास्त तोंड चालवायचं नाही, नेहमी थोबाड बंद ठेवायचं आणि बापाचंच ऐकायचं. महिपत नागराजला म्हणतो की बरं नागराज शेठ, आता तुम्हीच सांगा की प्रतिमाताईंची कधी पावती फाडायची आपल्याला? नागराज महिपतला म्हणतो की मी प्रियाला सांगितलंय वहिनींवर नजर ठेव म्हणून, आपला माणूस वहिनींपर्यंत पोहोचू शकतो अशी जेव्हा तयारी होईल तेव्हा प्रिया आपल्याला सांगणार आहे आणि या गोष्टीला फार वेळ नाही लागणार आहे. तेव्हा महिपत म्हणतो की एक करा नागराज शेठ, फक्त या गोष्टीला जास्त वेळ लागू नका आणि वेळ हातातून जाऊ देऊ नका. तेव्हा नागराज म्हणतो की हो.
तर इकडे sayali किचनमध्ये काम करत असते, स्वयंपाक करत असते. प्रिया मात्र सोफ्यावर बसलेली असते आणि सायलीला तिला नुसतं चिडवायचं असतं, म्हणून नुसती गाणे म्हणत असते आणि सायलीला चिडवत असते, कारण आज तिने खूप मोठी कामगिरी केली असं तिला वाटत असतं. आज सायलीला तिची अक्कल चांगलीच कळली आहे आणि तिचा नवरा तिच्यापेक्षा मला जास्त महत्त्व देतो, मला छोट छोट्या गोष्टी सांगतो, हे आता सायलीला समजलंय आणि sayali आपल्यावर जेलस फील करते ही गोष्ट प्रियाला समजलेली असते. त्यामुळे प्रिया नुसती सायलीकडे बघून गाणे म्हणत असते. आता प्रिया किचनमध्ये येते आणि ओढणी सायलीच्या अंगावर टाकत आणि गाणे म्हणत तिथून सारखीच फिरत असते. सायलीला मात्र फार इरिटेट होत असतं आणि ती प्रियाला म्हणते की काय चाललंय तुझं, मला माझं काम करून देशील का? प्रिया म्हणते की अगं मी कुठे तुला अडवतीये, कर तू तुझं काम, मी तर फक्त माझे गाणे म्हणते. तेवढ्यातच तिथे लॉन्ड्रीवाला आलेला असतो आणि तो सायलीला म्हणतो की तुमचे कपडे घ्या बरं. sayali लगेचच त्याच्याकडे कपडे आणायला जाते आणि sayali जेव्हा येत असते तेव्हा प्रिया पुन्हा गाणे म्हणत असते. आता सायलीला खूप इरिटेट होत असतं आणि sayali त्या गोष्टींचा विचार करत असताना सायलीच्या हातातून त्या लॉन्ड्रीच्या बॅग खाली पडतात, त्यातले सगळे कपडे आता खाली पडलेले असतात. प्रिया सायलीला म्हणते की काय गं, माझ्यावरचा राग त्या कपड्यांवर कशाला काढतीये? आणि sayali आता प्रियाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून आता ते कपडे नीट करत असते, कपडे बॅगेमध्ये टाकत असते. त्याचवेळी तिथे विमल येते. विमल म्हणते की अहो सायलीताई तुम्ही कशाला करताय, थांबा मी करते, आणि असं म्हणून सायलीला ती मदत करत असते. प्रिया विमलला म्हणते की अहो विमलताई, तुमच्या या सायलीला नुसते इस्त्रीचे कपडेसुद्धा सांभाळता येत नाही. मग विमलसुद्धा आता छान उत्तर प्रियाला देते आणि म्हणते की कसं आहे ना प्रियाताई, आमच्या सायलीताई आहेत ना त्या अख्खं घर सांभाळतात, त्यामुळे अशी छोटी मोठी कामं सांभाळायला मी पुरेशी आहे. उद्यापासून मी सगळं काही नीट करेल बरं प्रियाताई. तर प्रिया मात्र तिच्याकडे तोंड वाकडं करून बघत असते. sayali विमलला म्हणते की जाऊ द्या ना विमलताई, तुम्ही नका तिच्या तोंडी लागू. विमल सायलीला म्हणते की बरं सायलीताई, तुम्ही गोपाळकाल्यासाठी जी तुम्ही यादी दिली होती ना ते सगळं सामान आणले मी. sayali विमलला म्हणते की विमलताई तुम्ही या साड्या जरा आईंच्या रूममध्ये ठेवाल का, आणि हो तुम्ही थोडा आराम करा आणि मगच कामासाठी या, तोपर्यंत मी आलेच. sayali आता कपडे ठेवण्यासाठी रूममध्ये चाललेली असते. प्रिया मात्र नाटकं करत असते आणि मुद्दाम सायलीला डिवचण्यासाठी आता तिने फेक कॉल केलेला असतो. फेक कॉल तिने arjunला केलेला असतो आणि ती म्हणत असते की arjun अरे बोल ना, आणि काय रे तू पण आपली लंच डेट तू आज कॅन्सल केलीस, निदान आपण डिनर तरी एकत्र करूयात. हो हो मला माहिती आहे की तुझं माझ्यावर किती प्रेम आहे, म्हणून तर मला तुझ्यासोबत वेळ घालवायचा आहे ना. Oh I miss you, I miss you too. Priya मुद्दामच हे बोलणं करत असते आणि त्यामुळे sayali मात्र हर्ट झालेली असते. sayali आता तिथून निघून जाते, प्रतिमाच्या रूममध्ये कपडे ठेवण्यासाठी आलेली असते.
sayali प्रतिमाला म्हणते की बरं प्रतिमा त्या, हे तुमचे कपडे आहेत आणि तुमचे कपडे इस्त्रीला दिले होते ना, ते मी चांगले कपाटामध्ये ठेवते. तेव्हा प्रतिमा म्हणते की राहू दे, मी ठेवते. तेव्हा sayali म्हणते की नाही नाही, मी ठेवून देते. sayali आता प्रतिमाच्या रूममध्ये कपडे ठेवते आणि तिथून निघून जाते. जेव्हा ती हॉलमध्ये येते तेव्हा पुन्हा एकदा तिला प्रियाचा चेहरा बघायला लागत असतो, त्यामुळे तिला फार इरिटेट होत असतं आणि प्रियाकडे न बघताच आता ती किचनमध्ये काम करण्यासाठी जाते. प्रिया मस्त सायलीची मज्जा बघत असते, sayali किती जेलस होते हे बघत असते. आता त्याच वेळी तिथे आलेला असतो arjun. अर्जुनने काही प्रियाला बघितलेलं नसतं आणि तो मोठ्याने म्हणतो की बायको मी आलो. तेव्हा सायलीला खूप छान वाटतं की अर्जुनने पहिल्यांदा तिचं नाव घेतलं, परंतु त्याच वेळी तो प्रियाला बघतो आणि म्हणतो की प्रिया अगं तू, मी तर तुला पाहिलंच नाही असं म्हणतो, कारण आता प्रियाला डाऊट येऊ नये, कारण आल्या आल्या त्याने सायलीला विचारलं. अर्जुनने सायलीला विचारल्यामुळे सॉरी अर्जुनने प्रियाला विचारल्यामुळे सायलीला मात्र राग आलेला असतो. तर प्रिया आता मुद्दामच सायलीच्या पुढे फार ओव्हर करत असते आणि अर्जुनला म्हणते की arjun अरे बस ना इथे माझ्याजवळ, आणि अरे माझ्याकडे हवं तितका वेळ तू बघत बस. अर्जुनला मात्र कळलेलं असतं की ही प्रिया आता मला खूप बोर करणार आहे आणि हिचं काहीही सुरू असणार आहे. त्यामुळे तो प्रियाला म्हणतो की बरं तन्वी मी येतो हा, मी वर जाऊन जरा फ्रेश होऊन येतो. प्रिया आता अर्जुनच्या जवळच जाते आणि त्याला म्हणते की अरे arjun, अरे घाई कसली त्याच्यामध्ये, थांब ना तू इथे, मला सांग तू कॉफी घेणार आहेस का? मग प्रिया सायलीला सांगते की sayali तू एक काम कर, माझ्यासाठी एक कॉफी बनव आणि अर्जुनसाठी सुद्धा एक बनव. arjun म्हणतो की स्ट्रॉंग स्ट्रॉंग कॉफी सांग. तेव्हा प्रिया म्हणते की हो sayali, अर्जुनसाठी आणि माझ्यासाठी एक स्ट्रॉंग कॉफी बनव. तेव्हा sayali म्हणत असते की हो हो स्ट्रॉंग कॉफी बनवते ना तुमच्यासाठी, असं म्हणून जास्तीची कॉफी पावडर ती कॉफीमध्ये टाकत असते. मग प्रिया अर्जुनला विचारत असते की arjun काय रे, तुझा आजचा दिवस कसा होता, तुझा आजचा दिवस चांगला तर गेला ना रे? arjun म्हणतो की हो हो हो. तर प्रियाच्या बोलण्याकडे त्याचं अजिबात लक्ष नसतं आणि तो फक्त प्रियाला हो हो म्हणत असतो. arjun आता मोबाईलमध्येही काहीतरी करत असतो, त्याचं संपूर्ण लक्ष मोबाईलमध्ये असतं आणि प्रिया मात्र त्याच्याकडून वदवून घेण्याचं काम करत असते. ती अर्जुनला म्हणते की arjun आज तू खूप दमला असशील ना, तुझी लंच मीटिंग होती म्हणून आपल्याला लंच डेटसुद्धा कॅन्सल करावी लागले ना. तेव्हा arjun म्हणतो की हो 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 हो. हे ऐकल्यावर सायलीला वाईट वाटत असतं. प्रिया आता सायलीकडे बघत असते की बघ मी जे बोलले होते ना ते खरेच बोलले होते आणि आता तुझा पूर्णपणे पचका झालाय, बघ तुझा नवरा तुझा नाही तर माझा आहे. प्रिया अर्जुनला म्हणते की arjun आपण एक काम करूया, मी जरा ना फ्रेश होऊन येते, मी फ्रेश होऊन आले की मग आपण दोघं एकत्र कॉफी पिऊयात हां. तेव्हा arjun म्हणतो की हो हो, बाय arjun, सी you असं म्हणत प्रिया आता तिथून निघून जाते. अर्जुनला मात्र ते नको असतं, परंतु काय करणार, त्याला शेवटी झेलावं लागणार असतं. आता प्रिया गेल्या गेल्या arjun लगेचच किचनमध्ये येतो आणि पाणी घेत असतो. सायलीला तो म्हणत असतो की ह्या प्रियासोबत नाटक करणं म्हणजे खरंच खूप कठीण आहे, हिच्यासोबत प्रेमाचं नाटक करणं अशक्य, तिच्यासोबत हे प्रेमाचं नाटक करायला ना मला फार त्रास होतो. तर sayali म्हणते की खरंच का, तुम्हाला खरंच याचा खूप त्रास होतो?
की तुम्हाला हवं हवंसं वाटतं प्रियासोबत हे नाटकं करायला. arjun म्हणतो, अहो मिसेस sayali तुम्ही असं काय बोलताय, आता तुम्ही बघताय ना ती प्रिया स्वतःहून आली ना माझ्याकडे. सायलीला मात्र खूप राग येत असतो आणि sayali आता तशीच तिथून निघून जाते. तर arjun ही मागे सायलीला म्हणत चाललेला असतो की अहो मिसेस sayali काय झालंय तुम्हाला, हो सांगाल का काय झालंय ते. परंतु sayali काही ऐकत नाही आणि रूममध्ये निघून जाते. तर arjun ही तिच्या मागोमाग जातो. इकडे कल्पना ही पूर्णाजीला म्हणत असते की हो पूर्णाई तुम्हाला माहिती आहे का, यांनी जे प्रतिमासाठी गिफ्ट ठेवलं होतं ना रूममध्ये ते तिला सापडलं बरं का. तेव्हा पूर्णाजी म्हणते की तुला कोणी सांगितलं, तिने सांगितलं का? कल्पना म्हणते की काय बोलताय पूर्णाई, अहो ती तर आपल्या वाऱ्यालाही उभी राहत नाही. पूर्णाजी तिला विचारते की मग तुला कसं काय कळलं? तेव्हा कल्पना सांगते की अहो मला हे सगळं सायलीनेच सांगितलं आणि sayali सांगत होती प्रतिमाच्या रूममध्ये तिने तो फोटो मस्त भिंतीला टेकवून ठेवलाय. पूर्णाजी म्हणते की देवच पावला बाई, आता तरी तिला काहीतरी आठवू दे, तिला येऊन आता महिना झालाय पण अजूनही मात्र तिला काहीच आठवत नाही. तेव्हा कल्पना म्हणते की पूर्णाई अहो एक महिना म्हणजे खूप कमी वेळ आहे आणि आपल्याला अश्विनने काय सांगितलंय, तिला जास्तीत जास्त वेळ द्यायचा आहे आपल्याला, तिला स्वतःहून काही आठवतंय का आपण याकडे लक्ष द्यायचं. पूर्णाजी म्हणते की हो आता एकामागून एक सण येत आहे तर ते सगळे सण आपण प्रतिमासोबत साजरे करूयात. आणि काय ग उद्याच्या जन्माष्टमीची तयारी केली का? तेव्हा कल्पना म्हणते की हो तुमची नातसून घरामध्ये असल्यावर मला कसली तयारी करायला लागते, सगळी तयारी झाली आहे. सायलीचं अगदी चौफेर लक्ष असतं, सणवार, तुमची औषधं, घरातला स्वयंपाक, सगळीकडे तिचं अगदी बारकाईने लक्ष असतं. पूर्णाजी म्हणते की हो तिला सांग की हे घरकाम सांभाळता सांभाळता नवऱ्याला विसरून जाऊ नकोस. कल्पना म्हणते की पूर्णाई arjunचं तर विचारूच नका, arjunकडे तर तिचं बारीक लक्ष असतं, arjun जरा जरी शिंकला ना तर तिचा काढा मात्र तयारच असतो. असं म्हणून पूर्णाजी आणि कल्पना दोघीही हसत असतात. सायलीला आता राग आलेला असतो आणि अगदी रागाने फुगून ती रूममध्ये उभी असते. तेव्हा arjun तिथे येतो आणि म्हणतो की मिसेस sayali अहो आता काय झालं आणि आता काय केलं मी? अहो हे बघा मला सांगा की काय झालंय तुम्हाला, आता तुम्ही जर मला काही सांगितलंच नाही तर मला कसं काय कळेल की तुम्ही का चिडलाय म्हणून. sayali म्हणते की हो ना सांगते ना मी तुम्हाला काय झालं ते, म्हणजे फक्त प्रिया तुमच्याशी बोलायला आली म्हणून मी चिडले असं काहीच नाहीये हा. arjun म्हणतो की मग काय झालंय? sayali म्हणते की जेव्हा जेव्हा तुम्ही माझ्याशी खोटं बोलाल, माझ्यापासून काहीतरी लपवून ठेवणार तेव्हा तर मी रागवणारच आहे. arjun म्हणतो की आता मी काय लपवलं? तेव्हा sayali म्हणते की आता तुम्ही कुठे जाता काय करता हे मला माहीत असतं का? मला तर यातलं काहीच माहीत नसतं आणि माहीत कोणाला असतं, तुमच्या प्रिय बालमैत्रिणीला. arjun म्हणतो की कमॉन मिसेस sayali, असं कसं काय होईल बरं? अशी कुठली गोष्ट असणार आहे जी मी तिला सांगितली आणि तुम्हाला नाही सांगितली, असं नाही होणार अहो.
sayali म्हणते की आता उगाचच वेड पांघरून पेडगावला नका जाऊ. arjun म्हणतो की पेडगाव, पेडगाव आता पेडगावला कशाला जायचं, म्हणजे वेड पांघरून पेडगावला का जायचंय आपल्याला, पेडगावचा काय संबंध इथे? sayali म्हणते की अशी म्हण आहे हो, तुम्ही विषय बदलू नका. मला सांगा, आज तुम्ही जेवायला गेला होतात ना, तुम्ही रेनबो कॅफेमध्ये गेला होतात ना जेवायला, आज तुमची मीटिंग होती, मग तुम्ही ही गोष्ट मला का नाही सांगितली? arjun म्हणतो की एक मिनिट, माझ्या ऑफिशियल गोष्टी मी तसंही तुम्हाला सांगत नाही, मग यामध्ये काय स्पेशल होतं? sayali म्हणते की नाही नाही, स्पेशल हे होतं की तुम्ही प्रियाला बरोबर हे सगळं सांगितलं होतं आणि मला नव्हतं सांगितलं. arjun म्हणतो की तन्वीला आणि मी ही गोष्ट सांगितली. अहो मिसेस sayali, मी आपल्या ऑफिशियल गोष्टी तिला का सांगेल, आणि मी तिला नाही सांगितलंय की लंच मीटिंगसाठी मी बाहेर गेलो होतो म्हणून. sayali म्हणते की खरंच तिने नाही सांगितलं तुम्हाला, खरंच तुम्ही नाही सांगितलं तिला, आणि ती तर असं म्हणत होती की तुम्ही आणि ती तुम्ही दोघं तर लंच डेटला जाणार आहात, परंतु तुम्हाला रेनबो कॅफेमध्ये मीटिंगसाठी जायचं होतं म्हणून तुमचा बेत कॅन्सल झाला. arjun म्हणतो की असं कसं होईल मिसेस sayali? आणि मग arjun ला आठवतं की जेव्हा तो क्लायंटचा मेसेज बघत होता तेव्हा मात्र प्रिया चोरून त्याच्या मोबाईलमध्ये बघत होती. आणि मग सायलीला तो सांगतो की मिसेस sayali, आत्ता माझ्या लक्षात आलं, अहो जेव्हा मला क्लायंटचा मेसेज आला होता ना की आज आपण मीटिंगसाठी भेटतोय, तेव्हा ती माझ्या बाजूलाच बसलेली होती आणि नक्कीच तिने माझा मेसेज वाचला असेल आणि मग मुद्दाम तुम्हाला त्रास देण्यासाठी ही गोष्ट त्यांनी तुम्हाला येऊन सांगितली. sayali तरीसुद्धा arjun कडे जरा डाऊटनेच बघत असते. तेव्हा arjun विचारतो की मिसेस sayali, तुम्ही आता माझ्याकडे असं का बघताय? तेव्हा sayali म्हणते की नक्की तुम्ही हे जे काही सांगताय ते खरं आहे ना? arjun म्हणतो की हो. arjun म्हणतो की हो प्रॉमिस, हे सगळं खरं आहे. तेव्हा sayali म्हणते की ठीक आहे, एवढा विश्वास आहे माझा तुमच्यावर. आणि arjun कडे आता ती एक नोट आणि एक पेन देते आणि म्हणते की यामध्ये तुमची दिनचर्या लिहून ठेवा. हे सगळं प्रकरण का झालं, कारण मला काही माहीत नव्हतं ना, मग आता या डायरीमध्ये तुम्ही सगळं काही तुमची दिनचर्या लिहून ठेवा. arjun म्हणतो की दिनचारा म्हणजे काय? तेव्हा sayali म्हणते की अहो दिनचारा नाही, दिनचर्या म्हणजे तुमचं काय ते स्केड्यूल, म्हणजे तुम्ही रोज कोणासोबत जाताय, कुठे जाताय, ऑफिसला जाणार आहात का, तुम्ही कोणासोबत कॅफेला मीटिंगला जाताय का, ह्या सगळ्या गोष्टी रोज ह्या डायरीमध्ये लिहून ठेवायच्या. तर arjun म्हणतो की रोज लिहून ठेवायच्या? तर sayali म्हणते की हो, रोज लिहून ठेवायच्या, ह्या डायरीमध्ये सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. आणि मग arjun च्या हातात ती डायरी देते आणि म्हणते की मला सगळी डायरी कंप्लीट पाहिजे. आता एकदम शहाण्या मुलासारखा म्हणतो की ठीक आहे. मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. प्रिया arjun च्या रूममध्ये चाललेली असते तेव्हा sayali प्रियाला म्हणते की काय गं प्रिया, तुला किती वेळा सांगायचं की तुझी खोली ही खाली आहे, वरती नाहीये. प्रिया म्हणते की तुझा नवराच मला म्हटला की मी त्याच्या खोलीमध्ये कधीही येऊ शकते आणि त्या खोलीमध्ये जाण्यासाठी मला उगाच तुझ्या परमिशनची गरज नाहीये, मला arjun ने बोलवलंय सो मी जाणार, असं म्हणून प्रिया आता वरती निघालेली असते. sayali तिला थांबवण्यासाठी प्रियाचा हात धरत असते आणि तिला थांबवत असते. त्यामुळे प्रिया आता जोराचा सायलीला धक्का देते, तशी sayali आता जिन्यावरनं खाली पडते.
प्रिया मात्र पुढे निघून जात असते. तेव्हा sayali आता खाली पडलेली असते, जिन्यावरून ती खाली कोसळलेली असते. प्रिया तिथून लगेचच पळ काढते, कारण तिला माहीत असतं की sayali आता जिन्यावरून खाली पडली आणि तेही माझ्यामुळे. sayali आता बेशुद्ध झालेली असते. तर arjun ने सायलीला पडताना बघितलेलं असतं. arjun लगेचच धावत येतो आणि सायलीला बघत असतो. घरातले सगळे लोक जमा झालेले असतात आणि सायलीची खूप काळजी करत असतात. सायलीला ते म्हणत असतात की sayali अगं तुला काय झालंय, उठ पटकन. परंतु sayali मात्र बेशुद्ध असते. तर मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.